नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहे सध्या आता व्हिडिओ शूटला.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर बघू शकतात आपण आता सध्या जस्ट चालू आहे, आता व्हिडिओ शूट करतोय. ह्याची बटरफ्लाय दाखवायची आम्हाला, लय जिम मारले सध्या आता हे. आणि आमचा पैलवान कसा आहे? एक नंबर का नाही? हा, विषय आठ पैलवान आहे. भाईचा बटरफ्लाय बघा.
Butterfly on back, back वरती बटरफ्लाय.
तर मित्रांनो, आता आमचं झालेलं आहे सध्या आता व्हिडिओ शूट. आता व्हिडिओ शूटून घरी चाललेलो आहे. व्हिडिओ एडिट करून इंस्टाला पोस्ट करायचे आणि आपला आता व्हिडिओ शूट सध्या संपलेलं आहे. हे बघा आमचे भाऊबंधू काय करत आहे सध्या. एक तर डायरेक्ट वरच जाऊन. चला let's go, घरी चाललोय आता. जस्ट आमच्या गावात आता एंट्री करतोय. चला let's go. हसते हसते कट जय रस्ते. कसली गाडी काढतोय हा, गाडी कटवली बघा बहिणी. आता घरी पोहोचलो की जस्ट आईने काम सांगितलंय की पोस्टर लावून यायला. भावाचं आपलं दुकान आहे, त्या दुकानाचे पोस्टर लावून यायचे. तर चला आता let's go, poster लावायला जायचं.
आले तुफान किती, जिद्द ना सोड.
तर मित्रांनो, दोन भाऊ बघा हे कसे लावते ते पोस्टर. आता ग्लू ब्लू चिटकेलाय, फुल मेहनत चालू आहे भाई यांची. हा बघा लावलं बघा पोस्टर. हा बघा लय मेहनत करतोय सध्या. <laughs> तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग इथं संपत आहे. नेक्स्ट ब्लॉगसाठी असे जर ब्लॉग बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.